लोकसभेतील समीकरणं जरा वेगळी आहेत. एका शिवसेनेच्या दोन शिवसेना झालेल्या आहेत, तर एका राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्यात. एक शिवसेना महायुतीसोबत आहे तर एक शिवसेना मवियामध्ये आहे, तर एक राष्ट्रवादी महायुतीमध्ये आहे तर दुसरी राष्ट्रवादी मवियामध्ये आहे. शिवाय राज्यामधील बड्या नेत्यांचं मतदान ज्या मतदारसंघामध्ये येतं ते मतदारसंघ सुद्धा जागा वाटपामध्ये त्यांच्याकडे न राहिल्यानं त्यांच्यावरती आता दुसऱ्या निवडणूक चिन्हाला मतदान करण्याची वेळ आली. त्यामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरे अशा नेत्यांचा समावेश आहे. स्वतःचा पक्ष निवडणुकीच्या रिंगणामध्ये असूनही हे नेते दुसऱ्या चिन्हापुढचं बटन दाबणार आहे. दक्षिण मध्य मुंबईमध्ये राज ठाकरे यांच्यासमोर धनुष्यबाणाचा पर्याय असेल. दक्षिण मुंबईमध्ये मशाल, ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्यासमोर धनुष्यबाण किंवा मग कमळ, तर ठाण्यामध्ये गणेश नाईक यांच्यासमोर धनुष्यबाण किंवा कमळ असे दोन पर्याय असतील. नाशिकमध्ये भुजबळांसमोर एकतर घड्याळ, धनुष्यबाण किंवा कमळ असे. नीलम गोऱ्हेंसमोर पुण्यामध्ये कमळ हा पर्याय दिसतोय. सुषमा अंधारेंना लातूरमध्ये काँग्रेसच्या हाताला मतदान करावं लागेल, तर उत्तर मध्य मुंबईमध्ये ठाकरेंसमोर केवळ काँग्रेसच्या हाताचा पर्याय दिसतोय.